एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नचा दिवस मुंबईतल्या फ्लोरा फाउंटनचं तणावाचं वातावरण होतं मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशी मागणी करणारा जमाव तिथे उपस्थित होता हा शांतीपूर्ण सत्याग्रह उधळून लावण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला जमाव हटला नाही पोलिसांना वरून ना आदेश आले की जमावावर गोळीबार करा पोलिसांनी गोळीबार केला एकशे सहा जीव या त्या क्षणी मृत्युमुखी पडले हा वरून आदेश दिला होता तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी जालियनवाला बागेतील हत्याकांडात जो गोळीबार झाला तिथे परकीय दोषी होते पण हा जो गोळीबार झाला तिथे आपलीच जवळची लोक दोषी होते नमस्कार मी प्रतिकेश मयेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो कथा विश्वातील मराठी पॉडकास्टवर त्याचं नाव आहे दी इंडियन स्टोरी टेलर मुंबईला आजच नाही पण मी पूर्वीपासून महाराष्ट्रापासून तोडण्याचा कट सुरू आहे याची पाळं मुळं पाळ इतिहासात म्हणजे संयुक्त महाराष्ट्र लढ्यात देखील आपल्याला सापडते ब्रिटिश जेव्हा भारत सोडून निघून जाणार होते त्या दरम्यान नागपूरला एकोणीसशे वीस साली एक अधिवेशन भरलं त्यात महात्मा गांधींनी म्हणजेच काँग्रेसने भाषिक प्रांतावर रचना म्हणजे जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषेनुसार त्या भाषिकांचा प्रांत ठरवणे या तत्वानुसार राज्य विभागणी करण्याचं ठरवलं होतं पण शब्दाला जागेल ती काँग्रेस कसली भाषिक प्रांतवा रचना देशाच्या एकात्मकतेला धोका निर्माण करू शकते असं सांगत नेहरूंनी या, या संकल्पनेला विरोध केला मुंबईतील तेव्हाचे अमराठी भांडवलदार होते त्यांनी देखील मुंबई महाराष्ट्राला देण्याबाबत विरोध दर्शवला होता पुढची परिस्थिती आणखी कठीण होईल हे लक्षात घेऊन एकोणीसशे अडतीस साली पटवर्धन यांनी आणि एकोणीसशे चाळीस साली गत्र माडगोलकर यांनी महाराष्ट्र एकीकरणाचा विषय लावून धरला इथले व्यापार आणि उद्योग मराठी माणसाच्या हाती नाहीत परप्रांतीयांनी इथले उद्योग बळकावले आहेत आणि काँग्रेसचे पुढारे कोणत्याही प्रकारे एकीकरणासाठी प्रयत्न करत नाही आहेत अशा अनेक गोष्टी त्यांनी प्रत्येकाच्या नजरेत आणून दिल्या पण तरीही त्यांच्या कोणत्याही प्रयत्नांना जराही यश मिळत नव्हतं कोणीही संयुक्त महाराष्ट्रासाठी पुढाकार घेऊन मोठ्या पातळीवर लढा लढत नव्हतं शेवटी त्यांनीच पुढाकार घेऊन एकोणीसशे शेहेचाळीस साली भरलेल्या साहित्य संमेलनात संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना केली त्या समितीतर्फे साहित्यिकांनी ती तीन ठराव मांडले आणि मग जाऊन काही राजकीय नेत्यांनी त्याला पाठिंबा दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सु सुद्धा संयुक्त महाराष्ट्र लढ्यात फार मोठं योगदान आहे लोकांना नेमका विषय लक्षात आवा आणि प्रत्येकाचं लक्ष वेधलं जाऊन मराठी माणसाला न्याय मिळावा म्हणून बाबासाहेबांनी जागोजागी सभा घेतल्या जनजागृती केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा घटक पक्ष होता त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त दलितांचे कैवारी हा गैरसमज मनातून मिटवून टाका बाबासाहेब लोकनेते होते जिथे जिथे अन्याय झाला तिथे तिथे त्यांनी संपूर्ण शक्तीनिशी विरोध केला होता आचार्य व डॉक्टर आर डी भंडारे यांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव शेड्युल कास्ट फेडरेशनच्या वतीने मुंबई महानगरपालिकेत मांडला होता सगळीकडून फार जोमाने संयुक्त महाराष्ट्रासाठी प्रयत्न सुरू होते पण एके दिवशी भाषावर प्रांतरचनेसाठी नेमलेल्या कमिशनने संयुक्त महाराष्ट्र राज्याची मागणी धुडकावून लावली सगळ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरवण्याचा कट सुरू झाला संयुक्त महाराष्ट्र आणि कर्नाटक प्रश्न सोडवण्यासाठी दार कमिशन आणि जे व्ही पी कमिटी नेमण्यात आली दार कमिशनच्या अहवालात महाराष्ट्रावर अनेक आपत्तीजनक टिप्पणी करण्यात आली आणि मराठी जनांचा अपमान करण्यात आला मुंबई अनेक भाषांच्या व वर्णांच्या लोकांचे उद्योगधंद्यांचे शहर आहे मुंबईवर साऱ्यांचा अधिकार आहे असं जे पी कमिटीने आपल्या अहवालात म्हटलं आणि संयुक्त महाराष्ट्र व कर्नाटकचा प्रस्ताव फेटाळून लावला यावर कळस म्हणजे ज्यांना आपण आता आयनमॅन म्हणून कौतुक करतो कौतु त्या कौतु कौतु सरदार वल्लभभाई पटेल यांनी मुंबईचा विकास गुजरात यांनी केला अशी टिप्पणी केली अशावेळी त्यांच्याकडून राष्ट्रीय नेता म्हणून या गोष्टी हाताळण्याची व त्याच्यावर टिप्पणी करण्याची आवश्यकता होती पण त्यांनी आपल्या राज्यावरचं प्रेम इथे दाखवून दिलं असो इथल्या मराठी जनांवर अन्याय सुरूच होते दरम्यान डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोगाची नियुक्ती झाली संयुक्त महाराष्ट्र कमिटीच्या वतीने एस एम जोशी धनंजय गाडगिळ्यांसह इतरांनी आयोगासमोर आपली म्हणजेच महाराष्ट्राची बाजू मांडली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र का झालं पाहिजे याचं उत्तम भाषेत विवेचन केलं या, या आयोगाने विचारविमर्श करून एकोणीसशे पंचावन्न दरम्यान आपला निवाडा प्रस्तुत केला ज्यात अर्थातच संयुक्त महाराष्ट्राचा प्रस्ताव फेटाळून लावला होता इतकंच नव्हे तर त्याच्या अहवालातून प्रचंड विसंगती देखील जाणवत होती पुनर्रचनेबाबत पायाभूत तत्व सगळ्यांना सारखी लागू पडत नव्हती उलट त्यात खूप मोठी तफावत होती फार मोठा गोंधळ होता त्या गोंधळाचे कारण एकच की मुंबई महाराष्ट्राला मिळता कामा नाही हैदराबादसाठी एक भाषिक तत्व तर मुंबईसाठी द्वैभाषिक तत्व लागू होतं इथूनच महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याचं काम सुरू झालं होतं मुंबई गुजराती बहुभाषिक करून तिला महाराष्ट्रापासून तोडून सौराष्ट्राला देण्यात तो येत होती बेळगाव कारवारी मराठी भाषिक राज्य आर्थिक कारणा देत कर्नाटकला सोपवण्यात येत होती इतकंच नाही तर नागपूरचं महत्व कमी होऊ नये म्हणून विदर्भ सुद्धा महाराष्ट्रातून विलग करण्यात येणार होता विचार करा एका मुंबईसाठी जी महाराष्ट्राची मराठी माणसाची हक्काची तिच्यासाठी हे राजकीय स्वार्थी लोक महाराष्ट्राची शक्ल पाडण्यासाठी कसे तयार झाले होते इतके तुकडे पाडण्याचं आणखी एक कारण म्हणजे मराठी भाषिकांची संख्या गुजराती भाषिकांपेक्षा जास्त होऊ द्यायची नव्हती बघा किती मोठा दाव रचण्यात आला होता भयंकर मोठा अन्याय होत होता या विरोधात संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला नेहरूंनी थोडं घेत एक राजकीय खेळी केली त्यांनी सौराष्ट्रासह सह गुजरात विदर्भासह महाराष्ट्र व स्वतंत्र मुंबई अशी त्रिराज्य योजना जाहीर केली पण तरी मुंबई महाराष्ट्राबाहेरच होती त्रिराज्य योजनेत महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्यामुळे अन्यायाची भावना प्रत्येक मराठी जनात पसरली व संयुक्त महाराष्ट्र चळवळीने आणखी पेट घेतली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे असा नारा सर्वत्र लागू लागला महाराष्ट्रीय काँग्रेस नेत्यांनी त्यांच्या केंद्रीय नेतृत्वासमोर गुडगे टेकले यामुळे काँग्रेस नेते मराठी जनतेच्या नजरेतून उतरले काँग्रेसचे तेव्हाचे नेते करता धन्यच होते यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या थोर नेत्यांनी ने। महाराष्ट्रापेक्षा मला नेहरू महत्वाचे वाटतात अशी टिप्पणी केली होती अशा वेळी खरंच वाटून जातं की या नेते मंडळींना स्वतःची राजकीय कार्यकिर्द आणि देशाची सत्ता सोडून जनतेचं खरंच काही पडलंय की नाही संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याने जोर घेतला काँग्रेस वगळता सगळ्या पक्षांनी नेत्यांनी आणि सर्वसामान्य मराठी जणांनी यात भाग घेतला यात विशेष करून सेनापती बापट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एस एम जोशी प्रल्हाद केशवत्री श्रीपाद डांगे शाही शाहीर अमर शेख भाई उद्धवराव पाटील प्रबोधनकार ठाकरे यांना भाऊ अशी अनेक थोर मंडळी होती मराठी माणसाने तरी निदान ही नावं आयुष्यात कधी विसरता कामा नाही एस एम जोशी आणि श्रीपाद डांगे यांनी या लढ्याचं उत्तम नेतृत्व केलं आचार्य अत्रेंची लिखणी इतके बोचरे बोल बोलली की विरोधी पक्षाला तर त्रास झालाच पण मराठी माणूससुद्धा मुंबईसाठी जागृत होऊन एक झाला शाहीर अण्णाभाऊ साठे शाहीर शेख शाहीर गवाणकर यांनी आपल्या कैलाविष्कारातून मराठी मन जागी केली कला किती क्रांतिकारी असते आणि तिचा कसा उपयोग केला जाऊ शकतो हे या मंडळींनी दाखवून दिलं आणि क्रांती घडवली काँग्रेस मंडळीसुद्धा यावेळी गप्प बसली नव्हती दिल्लीतील त्यांच्या साहेब लोकांना खुश करण्यासाठी त्यांनी अनेक प्रक्षोभक विधानं करायला सुरुवात केली वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव नो रोजी चौपाटीवर काँग्रेस नेते मोरारजी देसाई व सका पाटील यांनी एक सभा घेतली त्या सहका पाटलांनी पाच हजार वर्षांनी सुद्धा मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असे अकलेचे तारे तोडले मग मोरारजी देसाई गप्प बसतात का तर नाही तेही दिल्लीपतींना कुश करण्यासाठी म्हणाले काँग्रेस जिवंत असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही गुंडगिरीला योग्य जबाब मिळेल ही असली मुक्ताफळं ऐकून लोकांनी चिडून त्यांची सभा सुधवून लावली आणि जिथला तिथे त्यांच्या अतिशणपणाचं उत्तर देऊन टाकलं एकवीस नोव्हेंबर इसवी सन एकोणीसशे छप्पन्न रोजी झालेल्या आंदोलनावेळीस पोलिसांनी केलेल्या गोळीबारामुळे पंधरा जीवांना प्राण गमवावा लागला एकोणीसशे छप्पन्न दरम्यान मुंबई केंद्र प्रशासित प्रदेशाची घोषणा झाली आणि याविरोधात लोकं पेटून उठली एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नच्या दिवशी मुंबईतल्या फ्लोरा फाऊंटनजवळ तणावाचं वातावरण होतं मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशी मागणी करणारा जमाव तिथे उपस्थित होता हा शांतीपूर्ण सत्याग्रह उधळून लावण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला पण जमाव मागे हटला नाही पोलिसांना वरून आदेश आला की जमावावर गोळीबार करा पोलिसांनी गोळीबार केला एकशे सहा निष्पाब जीव त्या क्षणी मृत्युमुखी पडले हा वरून आदेश दिला होता तत्कालीन मुख्यमंत्री मुरारजी देसाई यांनी जानियालवाला बागेतील निष्पाप जीवांवर गोळ्या चालवणारे तरी परके होते इथे आपल्यांनीच आपल्यांवर हल्ला केला होता भारताचे अर्थमंत्री सी डी देशमुखांनी महाराष्ट्रावरील होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ आपला राजीनामा दिला या राजीनाम्यामुळे चळवीला अधिक बळ मिळालं एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी केंद्र सरकारने सौराष्ट्र गुजरात मराठवाडा विदर्भ व मुंबई येथील मराठी प्रदेश मिळून द्विभाषी प्रदेशाची स्थापना केली याला महाराष्ट्र व गुजरात या दोन्ही भागातून कडाडून विरोध झाला या समितीने एकोणीसशे सत्तावन्न सालची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवली या निवडणुकीत त्यांना प्रचंड यश प्राप्त झालं काँग्रेस सारख्या मोठ्या पक्षाविरुद्ध त्यांनी तीनशे होत्या त्यात एकशे पंचावन्न जनतेचा विजय होता या यशप्राप्तीमुळे स्वाभाविकपणे हा पक्ष विरोधी पक्ष बनला डॉक्टर आर डी भंडारे यांनी संयुक्त महाराष्ट्राचा पहिला विरोधी पक्ष नेते म्हणून मान स्वीकारला काँग्रेसचं अस्तित्व धोक्यात येऊ लागला एकोणीसशे निवडणूक लक्षात घेऊन इंदिरा गांधींनी मनवडवायला घेतलं द्वैभाषिकांची कर, कर विभागणी करताना महाराष्ट्र राज्याने गुजरात राज्याला दहा कोटी द्यायचे व पुढील चार वर्षात ती रक्कम कमी करत आणायची अशी अट मान्य झाली गुजराती भाषिक दावा करत की मुंबईची उभारणी आणि तिचा विकास गुजराती भांडवलदारांच्या भांडवलाने झाला आहे त्याचं व्याज म्हणून महाराष्ट्राने गुजरातला पन्नास कोटी दिले होते शेवटी इतका सगळा लढा देऊन अनेकांचं सा रक्त सांडला जाऊन भरभरून पैसे खर्च कर करून शेवटी एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई महाराष्ट्राची झाली स्वतंत्र महाराष्ट्राचा कलश तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी दिल्लीतून महाराष्ट्रात आणला आणि संयुक्त महाराष्ट्राची घोषणा झाली देश जरी परकीयांच्या जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला होता तरी स्वार्थी दुष्टबुद्धी आपल्या कसाट्यातून महाराष्ट्र स्वातंत्र्य व्हायला एकोणीसशे साठ साल उगावं लागला अनेकांच्या बलिदानाने प्रयत्नांनी आणि पुण्याईने संयुक्त महाराष्ट्र स्वतंत्र हे आपण विसरता कामा नाही याची जाण असायला हवी युट्यूबवर पहिल्यांदाच संयुक्त महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास अभ्यासपूर्ण पद्धतीने सांगण्यात येतोय जो आपल्या प्रत्येक मराठी माणसाला माहीत असायला असावा कृपया हा इतिहास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि प्रत्येक मराठी माणसाला हा गौरवशाली इतिहास समजून घालण्यासाठी मदत करा जय हिंद シェイク・シュナー・アナパナマスト。